आज मुंढवा स्मशानभूमी या ठिकाणी भवन रचना विभागामधून नेहा बोराडे कनिष्ठ अभियंता याच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडे जाणून घेऊयात की ते आज का आलेले आहेत, काय प्रयोजन आहे. मॅडम काय सांगाल?
मी भवन रचना विभागाकडून कनिष्ठ अभियंता नेहा बोराडे. आमचा या मुंढवा दशक्रिया विधी घाटाचा स्थलांतर करण्याचा टेंडर फ्लोट झालेला आहे, पण ते जागेच्या ह्याच्यातून या म्हणजे स्मशानभूमीमधून 30 मीटर DP road जाणार होता, त्याच्यामुळे काम जरा थांबलं होतं त्याच्यावर डिसिजन होण्यासाठी. तर आता डिसिजन झालाय, लोकांना पण नागरिकांना पण मान्य आहे. आम्ही म्हणजे एक नकाशा बनवलेला आहे आणि त्यांना ते माहिती दिलेली आहे, त्यांना ते मान्य आहे. तर त्याच्यामुळे आम्ही 1-2 दिवसात काम प्रत्यक्ष जागेवर चालू करणार आहोत.
RFD प्लांटमुळे RFDचा रस्ता असेल किंवा त्याचं सुनियोजन असेल, सुशोभीकरण असेल, ते रस्त्यात येत आहे RFDच्या प्लांटमध्ये. म्हणजे दशक्रिया विधी घाट असेल किंवा स्मशानभूमी असेल, तर दशक्रिया विधी घाटाचं काय नियोजन कसं केलेलं आहे?
नाही, आता सध्या आम्ही दशक्रिया विधी घाटच प्रायोरिटीवर शिफ्ट करतोय. म्हणजे आता हे काम चालू केलं ना की पहिला आम्ही दशक्रिया विधी घाट बांधतोय इथे नवीन, मग तो स्मशानभूमीमध्ये त्याचंच प्लॅनिंग आम्ही ते आर्किटेक्टने ड्रॉइंग बनवलंय, ते ह्यांना नागरिकांना सगळ्यांना समजावून सांगितलंय आणि त्यांना पण मान्य आहे आणि फिजिबल आहे, ते सगळ्यांच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित आहे.
स्मशानभूमीमध्येच म्हणा.
भविष्यात आता समजा जर हा रोड जरी गेला ना इथून तरी सुद्धा नंतर जास्त स्ट्रक्चर आपलं डिस्टर्ब होणार नाही, आपलं पण म्हणजे सगळं व्यवस्थित साध्य होईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्लॅन बनवलेला आहे.
स्मशानभूमीमधला कुठला किती परिसर जातो या ठिकाणचा?
आता इथे मार्किंग केलेली आहे बघा, 13.5 मीटर आणि त्या साईडला 20 मीटरची मार्किंग आहे त्या पलीकडच्या भिंतीवर. तर हे मधलं इथून असं लाईन मारली ना तर इकडचा सगळा भाग जातो रोडमध्ये आणि ह्या उर्वरित भागामध्येच आता आपल्याला स्मशानभूमी बसवायचं आहे. मग त्याचं प्लॅनिंग आर्किटेक्टने केलेली आहे, तर त्याच्यानुसार आता 1-2 दिवसात हार्डली आम्ही उद्याच काम चालू करू, उद्या नाही तर परवा तर प्रत्यक्ष जागेवर काम चालू होईल.
आणि प्रत्यक्षात RFD जो प्रोजेक्ट आहे तो मुंढव्याच्या आणि केशवनगरच्या हद्दीमध्ये, म्हणजे केशवनगरला पण असणार आहे तो रस्ता सुशोभीकरण RFDचं की फक्त ह्या स्मशानभूमीपर्यंतच आहे? आणि इथं मध्ये ओढा आहे.
नाही नाही, आता हा जो पार्ट आहे ना रस्त्याचा वगैरे, हे आमचा प्रोजेक्ट डिपार्टमेंटचा पार्ट आहे. आता ते प्रोजेक्ट कडून ते नदी सुशोभीकरणच्या अंतर्गत किंवा त्याच्याशी येणारे सगळे जे रस्ते म्हणा आहे ते प्रोजेक्टच्या अंडर ते डिसिजन घेतले जातात. त्याच्याबाबत मी तुम्हाला डिटेल नाही सांगू शकणार, पण हे काय प्रोजेक्ट म्हणजे हा रोडचं वगैरे आता लगेच होणार नाहीये, एक थोडासा टाइम जाईल. त्या सगळं ते प्लॅनिंग ते प्रोजेक्ट नाही, मोठे प्रोजेक्ट असतात ना, ह्याला थोडंसं प्लॅनिंग वगैरे ह्याला टाइम लागतो. मग ते झाल्यानंतर त्यांच्या ड्रॉइंगनुसार किंवा त्यांच्या डिसिजननुसार ते कम्प्लीट होईल.